हिंगोली येथे महासंस्कृती महोत्सव 2024 आयोजित करण्यात आलाय. रामलीला मैदानावर 5 दिवस कार्यक्रम घेण्यात येणार आहे. पहिल्या दिवशी हिंगोलीचे पालकमंत्री अब्दुल सत्तार गैरहजर राहिल्याने उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. हिंगोली येथे महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. 5 दिवस हा मेळावा चालणार असून पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते उद्घाटन होणार होते. मात्र पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी या कार्यक्रमाला गैरहजर लावली. आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी कळमनुरीचे आमदार संतोष बांगर, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषद मुख्याधिकारी संजय देणे, अपर जिल्हाधिकारी परदेशी, उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, RDC Kachwe, तहसीलदार नवनाथ गडवाल आदी अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला नागरिकांनी मात्र अपेक्षेप्रमाणे प्रतिसाद दिला नाही. पहिल्या दिवशी 3000 खुर्च्या टाकण्यात आल्या होत्या, मात्र त्यातल्या 100 खुर्च्या सुद्धा भरल्या नाहीत. यावरून प्रशासनाने कार्यक्रम तर फार मोठा घेतला, परंतु तो लोकांपर्यंत पोहोचवण्यात कमी पडला की काय, असा प्रश्न उपस्थित झाला आणि एकूणच प्रशासनाचं नियोजन ढिसाळ असल्याचं दिसून आले. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, Hingoli.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.